सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या वर्षातील शेवटची आणि मार्गशीर्ष महिन्यात आलेली ही sankashti chaturthi. ही sankashti chaturthi अगदी प्रत्येक महिला आवर्जून करत असतात. आपल्या घरात सुख समृद्धी ऐश्वर्य नांदावे त्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे व्रतसुद्धा करत असतो. त्याचबरोबर ही संकष्टी जी आहे जी आपल्या मुलांना सुख समृद्धी आणि यश मिळण्यासाठी आपण करत असतो. आपल्या घरातले संकट दूर होण्यासाठी करण्यासाठी आपण ही संकष्टीचे व्रत आवर्जून करत असतो. ज्या घरात आपली मुलं नेहमी कुठल्या तरी संकटांना तोंड देत असतात किंवा नेहमी काही ना काही कारणास्तव आजारी पडत असतात, त्यांना कधी ना कधीही यश जवळ आलेलं असतं परंतु आपल्यापर्यंत ते यश पोचत नाही असं होत असेल किंवा नेहमी त्यांच्या मुलांना अभ्यास केलेलासुद्धा लक्षात राहत नसेल, म्हणजे अभ्यास केलेला आहे परंतु परीक्षेला गेले आणि नेमकंच त्यावेळेलाच ते लिहायला किंवा त्यावेळेला ते आठवायला विसरले, असं ज्यांच्यासोबत होत असेल त्यांच्यासाठी आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मग ती मुलं कॉलेजला असू द्यात किंवा एक पहिली दुसरीला असू द्यात, तर कितीही मोठी मुलं असू द्यात, तर त्यांच्यासाठी मुलांसाठी आपल्या आईने असा एक उपाय करायचा आहे, जी सेवा करायची आहे, ज्याने आपल्याला आपल्या मुलांविषयी ज्या पण कुठल्या अडचणी आलेल्या आहेत किंवा अडचणी नेहमी येत आहेत असं जर वाटत असेल तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांसमोर हा उपाय करायचा आहे. उपाय व्यवस्थितपणे ऐकून घ्या. आणि हो, माझी एक कळकळीची विनंती आहे की आपल्या काहीही खर्च नसलेल्या फक्त लाईक आणि सबस्क्राईब केल्याने एखाद्या व्यक्तीचं जर आयुष्य बदलत असेल तर ते आपण नक्की करावं. तुम्ही केलेल्या लाईकमुळे तो व्हिडिओ चांगल्यापैकी लोकांपर्यंत पोहोचेल आणि ज्यांना कुणाला हा व्हिडिओ गरजेचा असेल आणि त्यांचं जर चांगलं होत असेल तर त्याबरोबर तुमचंसुद्धा सर्वांचं चांगलं होत राहील. तर आजचा छोटासा जो व्हिडिओ आहे तो खरंच तुम्हीसुद्धा तुमच्या ओळखीतल्या लोकांबरोबर नक्की शेअर कराल ह्याचा विश्वास मी तुमच्यावर आज ठेवते आणि व्हिडिओला सुरुवात करते. उद्या संकष्टी चतुर्थीला सर्वात आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर जरी ही सेवा केली तरीही चालेल किंवा तुम्ही कामानिमित्त जर का सकाळीच बाहेर पडणार असाल आणि संध्याकाळी जर येणार असाल तर प्रदोष काळात हा उपाय केला तरीही चालेल. 8-8:30च्या आतच हा उपाय करा, त्यानंतर हा उपाय शक्यतो करू नका. हा उपाय तुम्हाला ओळीने 21 दिवस करायचा आहे, परंतु ह्या उपायाची सुरुवात तुम्हाला उद्यापासूनच करायची आहे. उद्या शुभ मुहूर्त आहे आणि संकष्टीचा दिवस आहे, त्यामुळे तुम्ही उद्याचपासून सुरुवात करा आणि गणपती बाप्पांची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. गणपती बाप्पा ही एक अशी देवता आहे जी अत्यंत लवकर आपल्याला प्रसन्न म्हणजे आपल्याला पावन होते असं म्हटलं जातं. आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतात आणि त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा आपण करत असतो. गणपती बाप्पा बघा, ज्या वेळेला पावसाळ्यात किंवा माघ महिन्यातसुद्धा गणपती बाप्पा येत असतात तर शक्यतो प्रत्येक लोकांचे गणपती बाप्पा हे नवसाचेच असतात, त्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या असतात. असे हे गणपती बाप्पा आहेत जे आपल्यालासुद्धा सकाळीच उठून गणपती बाप्पांना सर्वात पहिले प्रसन्न करून घ्या, म्हणजे काय, त्यांच्या आवडीच्या सेवा करा, त्यांची पूजाविधी करा. त्यानंतर आसन घेऊन गणपती बाप्पांच्या समोर बसायचं आहे. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचाच दिवा लागणार आहे आणि त्यात 2 वाती मिळून एक वात तयार करायची. ती हळदी कुंकवाने व्यवस्थित रंगवून घ्यायची, म्हणजे हळदी कुंकवानेच व्यवस्थित लावून घ्यायची हळदी कुंकू. आणि त्यानंतर त्यात शुद्ध राईचं तेल घालायचं आहे. काय तर राईचं तेल घालायचं आहे आणि त्यात 5 काळी मिरी आणि 5 भीमसेनी कापुराच्या वड्या घालायच्या आहेत. आणि एका डिशवर तुम्हाला हळदी कुंकाने एक स्वास्तिक तयार करून घ्यायचं आहे आणि तिथे त्या डिशवर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आसनावर बसून तुम्हाला सर्वात पहिले गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळेला अथर्वशीर्ष म्हणायचं आहे किंवा 11 वेळेला म्हटलं तरीही चालेल. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा, ही सेवा करायची आहे. दिवा ज्या वेळेला शांत होईल त्यावेळेला ह्याच्यातल्या सर्व वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाखाली अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा ह्याच वेळेला आणि अशा सेम सेवा तुम्हाला 21 दिवस करायच्या आहेत. ह्याने गणपती बाप्पा आपल्या मुलांना यश, सुख, आरोग्य ह्या सर्वांची प्राप्ती करून देतील. हा उपाय आईने किंवा वडिलांनीच करायचा आहे. ह्याने आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील. गणपती बाप्पा नक्कीच आपल्याला आपल्या मुलांसाठी मदत करतील. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.